कुठला मंत्री? एक सुद्धा मंत्री नाही. सगळ्याचे सगळेच पाठिंबा देतोय आम्ही त्यांना. नाराज कोण आहे? कोणीही नाराज नाही. आम्ही सगळे खुश आहोत. काहींची खुशी तोंडावर दिसते, काहींची खुशी मनामध्ये आहे. <laughs>
तर एकीकडे सर आपण मान्य करत होतो, त्यावरती आपण टीका करत होतात. आज अचानक आपण म्हणताय की सगळ्याच मागण्या मान्य केल्या पाहिजेत.
मी आता त्या सगळ्या ज्या आहेत म्हणजे काय भाषणं केली ते सगळे मी आता पाठीमागे घेतो आहे आणि जरांगेंच्या ज्या अभिनव कल्पनांना पूर्णपणे सपोर्ट करतो आहे आणि त्यांना कोणीही विरोध करू नये. कायदे वगैरे ते जे आहेत ते अजिबात ते सांगून वेळ काढू नये. हवं तर कायदे बदलून टाका आणि ते सुप्रीम कोर्टाची वगैरे भीती वगैरे काही घालू नये. काल ते सांगत सुप्रीम कोर्टाने नाकारलं वगैरे, सुप्रीम कोर्टाचं काय आहे तेवढे आपण करून टाकायचं. हां, शेवटी सुप्रीम कोर्टात माणसंच बसतात ना.
पाटील मागण्या करतात आणि ते सरकार पूर्ण करतायत. कुठेतरी सरकारला वेठीस धरण्याचं काम केलंय का?
आपण चुकीचं म्हणताय. जरांगेंनी सरकारला वेठीस नाही धरलं आहे, सरकारने जरांगेला वेठीस धरलेलं आहे. काय ते सांगतात आणि हे लोक काम करतच नाही, ताबडतोब वेळ काढता आहेत, मंत्र्यांना पाठवतायत, चर्चा करतायत, उलट आहे ते.
24 तारखेला त्यांनी आंदोलनाची भूमिका जी आहे ती अजूनही मागे घेतलेली नाही. 24 तारखेला आंदोलन करू आणि मुळात मुंबई शहरात आंदोलन करण्याचा त्यांचा पवित्रा आहे. काय वाटतं, एकूण मुंबईतली संपूर्ण व्यवस्था कोलमडून जाईल असं म्हणताय?
कोलमडली तर कोलमडली, मुंबई मुंबई काय चीज आहे. त्यांनी हुकूम सोडलेला आहे ना, प्रश्न मिटला. कसली मुंबई काय घेऊन बसला तुम्ही? मुंबईचं कौतुक त्यांच्या पुढे तुम्ही करता.
एक मिनिट साहेब, तुम्ही म्हटलं आत्ता की तुमची भाषणं मागे घेतो, मेळावे तर पुढेही नियोजित आहेत का मग? कारण की शेवटी
आता पुढच्या मेळाव्यामध्ये त्यांच्या बाजूने भाषणं करणार आहे, मग ठीक आहे.
अच्छा, नाही पण मग.
मग तुम्ही युटर्न घेतला असं म्हणलं काय हरकत नाही आता.
हां, अरे
युटर्न घेतला तुम्ही थोडक्यात जरांग्यांच्या संदर्भामध्ये.
एकदम.
तर त्यांनी असं देखील म्हटलं आहे की मराठ्यांनी आरक्षण मिळेपर्यंत पक्षासाठी काम करू नये.
हां,
मराठ्यांनी आरक्षण मिळू नये यासाठी पक्षासाठी काम करू नये.
जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत
पक्षासाठी.
पक्षासाठी काम करू नये, जे मराठा मंत्री आमदार आहेत त्यांनी.
बरोबर आहे. पक्षाचं काम करू नये, कुठलंच काम करू नये.
तर दुसरीकडे अपात्रतेबाबतची जी सुनावणी आहे ती जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापासून सुरू होणार आहे. कसं पाहता या एकूणच अपात्रतेबाबतची सुनावणीकडे? शिवसेनेची अपात्रतेबाबतची सुनावणी संपलेली आहे. एका महिन्याच्या आत अध्यक्षांना आपल्या अपात्रतेबाबतच्या सुनावणीला सामोरे जायचं आहे. कसं?
बघू आता ते पण जरांगेंना विचारून काय ते ठरवतील काय करायचं ते.